सामाजिक कार्यकर्ते आरोग्यदूत युवकांचं प्रेरणास्थान माननीय विनोदभाऊ मारुती अहिरे यांच्यातर्फे होळी आणि नवीन वर्ष गोडी गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठान शिर्डीच्या राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र देव दे फडणवीस साहेब असतील राज्याचे उपमुख्यमंत्री दादा पवार साहेब असतील आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील आणि काल परवाच्या दिवशी राज्याचे पालकमंत्री जिल्ह्यातील त्यांनी चर्चा झाल्यानंतर प्रत्येक यांच्या तालुक्यामध्ये आपण गेलं पाहिजे आणि शिवसेनेची भारतीय जनता पक्षाची राष्ट्रवादीची मनसेची आरपीएच्या कार्यकर्त्यांशी संपर्क करून काय अडचणी आहे संदर्भात चर्चा झाली पाहिजे आणि त्यानुसार कार्यकर्त्यांना का माल लागलं ही भूमिका असल्यामुळे आज पहिला तालुका अकोल्या तालुक्यामध्ये सकाळी भेट झाली त्यानुसार शिवसेनेची बैठक झाली आता सन्माननीय काही ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्त्यांना आम भेटलो आमची त्याच्याशी टाइम आहे काही प्रमुख कार्यकर्ते भेटले आमदार साहेबांना टीचर साहेबांना मनसेचे दे देखील या ठिकाणी बैठक होत असताना आपण सर्व मनसेच्या कार्यकर्त्या आरपीआयच्या कार्यकर्त्यांना नेत्यांना भेट आता कोण आहे तुमची उमेदवारी जाहीर झाली आहे का आता आम्हाला मुख्यमंत्र्यांनी कामाला लावा म्हणून सांगण्यात आलेलं आहे त्यानुसार त्या त्या भागामध्ये सर्व आज जर पाहिलं जशी शिर्डीच्या सोळा मतदार यादीमध्ये सोळा जणांची नावे जाहीर झाली त्यामध्ये मतदार संघामध्ये भाऊसाहेब आपसर यांची नाव जाहीर झाले तर त्याच्यानंतर तुमची प्रतिक्रिया काय असणार आहे तुमचा प्रचाराचा कसा ताप वाढणार आहे तुमचा या ठिकाणी मी अनेक वर्ष सामाजिक काम करत असताना राजकीय काम करत असताना अनेक निवडणुका लढवल्या त्यामुळे निवडणुकीच्या संदर्भात उमेदवार सर्वच पक्ष उभे उभे करणार आहे प्रचार करणार आहे आम्ही दोन हजार चौदा ला या वादामध्ये खासदार होत असताना जनतेचं दोन हजार चौदा ला आता दोन हजार चोवीस ला ज्या ज्या मतदारसंघामध्ये आम्ही काम केले गावामध्ये काम केले काही जिल्ह्यातले काम असतील काही राज्याचे काम असतील आम्ही ठरत बसतील लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारावर प्रत्येक निवडणुकीला मुद्दा वेगळा असतो हे निवडणूक तुम्ही लढवत असताना कोणता मुद्दा घेऊन तुम्ही निवडणूक आहे आम्ही ह्या मुद्द्यामध्ये पाण्याचा एक विषय आहे आपल्या तालुक्यामध्ये पर्यटनचा विषय आहे पर्यटन आता काय काय तालुक्यात अकोला तालुक्याला रोजगार उपलब्ध एक नंबरचा भाग आहे आणि देशामध्ये दे महामार असेल दे अशा ठिकाणी पूर्ण देशाचे पर्यटन तिथे जातात आणि आपला तालुका तसा पर्यटन क्षेत्रामध्ये चांगला आहे पण रस्ते चांगले नसल्यामुळे पर्यटन यायलाच होते आदिवासी क्षेत्रामध्ये हजार पाचशे कोटी रुपये या ठिकाणी उपलब्ध केली आणि दहा फुटाचा पॉप्युलरचा रस्ता जर केला तर आपल्या पर्यटन क्षेत्र वाढ आणि या ठिकाणी महिला बचत गट आहे महिला उद्योग जो पर्यटनचा विषय आहे या ठिकाणी पाच लाख रुपयाला एक मूल करून आणि त्या ठिकाणी पस्तीस शिफ्टे सबसिडी कमी रेट ऑफ इंटरेस्ट नाही आपण जर त्या उद्योग निर्माण प्रत्येक गावामध्ये रस्ता असेल जेवणाची असेल कसं राहिलं पाहिजे आणि पंचवीस इझीबिल्ड केले तर मला ते मुंबई असेल पुणे असेल देशातले इतर भागातले ते फाय स्टार मध्ये कॉप्रेटच्या रूम मध्ये राहण्याची इच्छुक नाही पण त्याला डेव्हलपमेंट व्यवस्थित केली तर आपल्या ठिकाणी प्रत्येक महिलेला आहे पंधरा ते वीस हजार रुपये महिलांना ते उपन्न झालं तर महिला सुखी होईल आणि पर्यटनच्या ह्या भागामध्ये लोक येते जेवणाची कशी परिस्थिती पाहिजे भेट कशी त्यांना ट्रेनिंग देण्यामध्ये त्यामध्ये नेटवर्क करताना आपण शिर्डीला लिंक करू या पर्यटनच्या संदर्भात एक नंबर जे काम असेल ते शिर्डीमध्ये अकोल्या तालुक्यात पर्यटनच्या संदर्भात वा प्रभाव आहे त्यानुसार आपण काम करू घाटमा जे पाणी वळवण्याचा तुमचा आहे एकशे पाहिजे आपल्याकडे त्या साईडची तुम्ही काही पाणी वगैरे गेली काही संदर्भ त्या सहंद दोन वेळेस त्या इरिगेशन चे अधिकारी उपस्थित होते आणि मला असं वाटत मी आमदार असताना मला एकोणीसशे ऐंशी मध्ये मी ज्यावेळेस माहिती काढली आपल्या त्याच्यानी मला त्या ऐंशीला सोलापूर जिल्ह्यामध्ये साखर कारखाने एकोणीसशे ऐंशी आता सोलापूर दोन हजार तेवीस ला त्या ठिकाणी सदोतीस कारखाने त्या ठिकाणी पाणी उपलब्ध झालं आणि पाणी उपलब्ध झाल्यामुळे कारखानदारी वाढले आपल्या ठिकाणी अकरा कारखाने होते आपल्या भागामध्ये आता जो ऐंशी ला अकरा होते आता ते नऊच राहिले दोन कारखाने बंद चालू बंद झाले पाणी नाही पाणी नाही तर आपल्यामध्ये नवीन पाणी निर्माण केलं तरच भूमिका आहे चौदा ला खासदार झाल्यानंतर अनेक वर्ष रखडलेलं काम होत या ठिकाणी असताना देखील त्यांनी मोठं मान करून खाली पाणी सोडलं आणि त्यामुळे खालच्या अनेक वर्ष वाट बांधणार पाणी आहे शेतकरी त्याला दिलासा देण्याचं काम जर केलं असेल तर अकोल्याच्या शेतकऱ्याने केलं त्या भागातल्या पुन्हा मदत केली आणि सर्व कार्यकर्त्यांचा सच असतो आपलं जरी गेलं शेतकरी एवढा दानचूर आहे की बाबा खाली पाडलं जातं अनेक वर्ष वाढत त्यामुळे मी आपल्या तालुक्याच्या शेतकऱ्यांचा आभार व्यक्त करेन की त्यांनी खाली पाडे आणि चौपन्न वर्ष रखडलेल्या कामाला गती देण्याचं काम आहे मी खासदार म्हणून बोलणार नाही परंतु अनेक वर्ष राजकीय अनुभव असल्यामुळे पैसे कमावण्यासाठी ब्लॅकमेलिंग करतात मी साईबाबांच्या नावाचा उपयोग एकशे ब्याऐंशी गावासाठी पाणी आणण्याची भूमिका ठेवली दिल्लीमध्ये विषय मांडला आणि हे मानत असताना एकशे ब्याऐंशी गावामध्ये ज्यावेळेस वेळेस बाजार तलाव गाव नेला ना त्यावेळेस चांगलं काम करण्याची संधी का। आहे लोकांमध्ये जाण्याची भूमिका आहे आणि लोक जे फॅक्ट्स आहेत त्याला इम्प्लिमेंट करण्याची ताकद कर। आणि म्हणून मला असं वाटतं जे काम केलं ते लोकांमध्ये केलं पाहिजे ते या एक मुद्दा प्रश्न असा आहे की गेल्या पाच वर्षामध्ये अकोल्यामध्ये पाणी अडवण्याच्या दृष्टिकोनातून अनेक प्रस्ताव हो गेले मात्र ते मंजूर झाले नाही कारण त्याचं कारण असं होतं की वॉटर अकाउंटचा प्रश्न आहे कारण गोदावरीचं जे खोर आहे हे तुटीचं खोरा आहे त्याच्यामुळे एकाही नवीन प्रकल्पाला मान्यता दिली जात नाही तुम्ही मात्र इथे इथं सांगताना असं सांगताय की एकशे पंधरा टीएमसी पाणी अडवायचं आहे एकशे पंधरा टीएमसी पाणी तुम्ही कसं अडवणार आहात दुसरी गोष्ट देण्यातला प्रश्न असा अजून आहे की वाई ते वाईल्ड लाईफचं क्षेत्र आहे अभयारण्याचं क्षेत्र आहे तिथे मोठा फॉरेस्टचा विषय आहे कारण तो, तो प्रश्न जर सुटला नाही तर हा प्रश्न मार्ग लागणार नाही हे, एक आए, हे है? है जे एकशे पंधरा आठ जे पाणी आहे हे तुम्ही कसं अडवणार आहात आणि काय या ठिकाणी पाणी अडवायच्या संदर्भात राज्याचं पूर्ण धोरण आहे तुम्हाला पाणी जे ज्या भागामध्ये पाणी प्राणी आहे माणसं आहे जीवित राहण्यासाठी पाण्याची आवश्यकता आहे परिस्थिती आहे की फॉरेज डिपार्टमेंट असेल किंवा राज्य शासन असेल त्याला योग्य प्रस्ताव केंद्राकडे पाठवतील त्याला फॉरेस्टची मान्यता घेऊन त्या ठिकाणी ता ता तातडीने काम अनेक वर्षे माझी भूमिका अशी आहे की अनेक वॉटर अकाउंट म्हणजे पाणी जायकवाडीला पाणी द्यावं लागतं आपली सर्वात दोन हजार पाच चा कायदा काय बोलतो तुमची पाणी उपलब्ध नाही तुम्हाला साईट उपलब्ध नाही जर वरती खाली वरती स्टोरेज केलं तर खाली पाणी येणार त्यामुळे दोन हजार पाचचा जो काळा कायदा आहे तो त्रासदायक आहे आणि म्हणून पाणी ज्या ज्या भागामध्ये आपले उंची वाढायचे काय अकोल्या तालुक्यामध्ये साईड उपलब्ध आहे पण पाण्याची उपलब्धता नसल्यामुळे ते करता येत नाही आपण समुद्रात जाणारे पाणी बेस काम करून राज्य रेग्रिमेंट केले नंतर फॉरेस्ट डिपार्टमेंट त्याला मान्यता देईल आणि नंतर काम चालवणार आणि म्हणून अनेक वर्ष आता चौपन्न वर्षाचा मी बघायचे उल्लेख केला की अनेक वर्ष काम थांबलेलं होतं पण त्याला नाही आम्ही दरण बनवलं आम्ही आम्ही रखडलेला माझं मत आहे बनधी आहे ना मग आठ कोटी पाच हजार सत्याहत्तर कोटी कसे काय झाले तुम्ही त्यावेळेस मंजुरी झाली त्यावेळेसच करायला पाहिजे पण माझ्या मध्ये आता पन्नास वर्षाची गरज नाही तुम्हाला दहा एक वर्षामध्ये पंचवीस ते तीस हजार कोटी रुपये त्याला खर्च येतील त्या ठिकाणी काय राज्य शासन खर्च करेल काय केंद्र शासन करेल आणि जागतिक बँकेकडे कर्ज कर या, या मान्यता जर दिली तर आपला नगर जिल्ह्याचा प्रश्न सुटेल नगर आपला म्हणजे नगर या ठिकाणी नगर शहर एम आय डी सी यांचा प्रश्न सुटेल दुसरी गोष्ट नाशिकचा काय प्रश्न सुटेल आणि मराठवाड्याच्या पाचही जिल्ह्याचा ज्या ठिकाणी आपण पाण्याच्या संदर्भात हो, आपल्या हक्काचं पाणी ते घेतात तो देखील प्रश्न सुटेल मी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांची संयुक्त साहे बैठक झाली होती आमची त्यावेळी त्यांनी देखील मान्यता दिली मी दिल्लीमध्ये तो विषय मांडलेला आणि बाबांच्या आशीर्वादाने अनेक लोक बोलतात की काय परिस्थिती आहे मी आमदार असताना मला सांगावं लागायचं मी आमदार आहे मी आमदार आहे पण शिर्डीचा खासदार झाल्यानंतर ती आवश्यकता नाही माझं काळ दिलं तरी बाबाचा खासदार आहे तातडीने बोलावतात काम झालेलं गाडी परत त्याचा उपयोग आम्हाला शिर्डीला एकशे ब्याऐंशी गावाला न्याय देण्याची भूमिका मी साईबाबांच्या आशीर्वादानेच करू शकलो आणि पुढची लढाई जी आहे आपण राजकारण सोडून या ठिकाणी बाबांच्या आशीर्वाद पुन्हा एकदा लढाय आपण जिंकण्याच्या मार्फत त्या ठिकाणी प्रयत्न करू आणि त्या प्रयत्न करण्याच्या संदर्भात आपण सर्व तालुक्यातील असेल किल्ल्या पुढारी असेल सामाजिक काम करतात सर्वांना घेऊन ती लढाई लढून एकशे पंधरा टी एम सी पाणी कॉलेज डिपार्टमेंट असेल इरिगेशन असं पॉझिटिव्ह काम करून आपण ते पाणी अडवले आपण निर्माण करू खासदारांनी प्रत्येक मतदार सांगितलं एक गाव दत्तक घ्यायची योजना होती आपण कोणतं <laughs> गाव दत्तक घेतलं आणि ते काम कसं कोणत्या टप्प्यात आलंय आता आमचं काय ते दत्तक गाव घेतली पण त्यामध्ये दत्तक गावामध्ये प्रॉब्लेम असं झाला आम्हाला खासदारांनी ती पाच कोटी रुपये येतात आता तुम्ही पत्रकार आहे आम्ही दत्तक सगळ्या गावात घेतले आता त्यांना फायदा सेंट्रलच्या एजन्सी आहे त्यांना त्यांचा गावचा फायदा झाला पण रिडेव्हलपमेंटच्या आम्हाला ऐंशी लाखामध्ये जर पन्नास लाख एकाच गावात गेली तर आम्हाला बाकीचे गाव होते तेच दत्तक केले त्याच्यात आम्हाला ती अडचण होते आम्हीच सेंट्रल गव्हर्नमेंटला रिक्वेस्ट केलेली आहे दत्तक गावाची योजना आहे स्टेट गव्हर्नमेंटचे काय पैसे सेंट्रल आता खासदार कोणतं दत्तक गाव करू शकतो आपण पण त्यामध्ये अनेक योजना आहेत सेंट्रलच्या त्या दत्तक योजनेमध्ये ते इम्प्लिमेंट असं तुम्हाला म्हणायचं आहे पण त्याला इम्प्लिमेंट करताना चायनल एजन्सी जी आहे त्याला जे पैसे देतात त्याचे वेल प्लॅनिंग करून सेंट्रलचे स्टेटचे दत्तक आता ते बोलले तुम्ही डेव्हलपमेंट करा आता डेव्हलपमेंट करताना तुम्हाला निधी आहे स्वश्यच निधी आमच्याकडे खायदा निधी आहे आम्हाला सगळ्या गावांनी मतदान केलेले आहे सर्व तालुक्यातल्या गावांनी तुम्ही एक गावाला तुम्ही पन्नास लाख दिले वीस लाख रुपये चाळीस लाख तर बाकी गाव राहणार नाही आणि ही माझीच नाही ही पूर्ण देशातली परिस्थिती अकोल्या तालुक्याची ओळख असेल शेतकरी असेल त्या भारत भारताना लोकांचा जो आनंद आहे तो तरुणात मारून लावतात त्यामुळे अनेक वर्ष रखडलेलं का मला अनुभव असाय एकोणीशे पंच्याण्णव मध्ये पहिला आमदार झालो त्यावेळेस पाणी एक लाख साठ हजार हेक्टरला देऊ शकतो दोन हजार चौदा ला या भागामध्ये खासदार झालो आणि चौपन्न वर्ष रखडलेला कामाला गती दिली आणि शेतकऱ्यांचा शेतात पाणी त्या ठिकाणी शेततळे असेल भाजप तलाव असेल त्या ठिकाणी देशाची भूमिका मांडी राहिली आणि म्हणून मला असं वाटतं या भागामध्ये पाणी निर्माण करायला पाहिजे तर आठ मात्याचं पाणी समुद्रावर जाणारं पाणी आपण आढळलं पाहिजे आणि ती आढळण्याची भूमिका मी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील मी दिल्लीमध्ये देखील विषय मांडलेला आहे की आपण एकशे पंधरा टी ची पाणी जर आपण आडवलं तर कोल्हापुरी टाईप आहे तिन्ही नदीत गोदावरी असेल मुळा असेल पवार असेल आपण पंधरा टीएमसी ची पाणी जिरवून आणि पाच टी पाण्याचे नवीन उंची वाढवणं त्या स्टोरेज वाढवणं असं आपण काम केलं तर शेतकऱ्याला दिलासा मिळेल आणि आपल्या धरणामध्ये एक बाजूला छोटे छोटे कॅनल टाईप आपण धरण बनवलं तर त्यामध्ये सर्वधार लाभ होईल आणि आपुल्या तालुक्यातलं पाणी दिसतं पण चार महिने त्याला पाणी मिळत नाही अशा वंचित भागाला देखील पाणी देण्याची भूमिका आपली राहणार आणि म्हणून मला वाटतंय आपल्याला सर्व करता असताना दोन गोष्टी आहेत एक तर पाण्यामध्ये राजकारण करू नये आणि शेतकरी ज्यावेळेस पाणी देतात त्यावेळेस राजकारणात शेतकरी त्यांनी बदलशे पंच्याण्णव मी आमदार लावलो आणि पाणी आल्यानंतर मला ज्या ज्या भागाने शेतकऱ्यांनी पाणी दिलं त्यावेळेस मी जिल्ह्यामध्ये बेचाळीस हजार मतांनी त्यामुळे शेतकरी एवढा दिनदार माणूस आहे की ते कामाला महसूल देतात त्यामुळे एकशे ब्याऐंशी गावातल्या भूमिका आपण सर्वांनी केली आणि म्हणून एकशे पन्नास एम पाणी आढळलं तर आपला अकोला रोग असेल संगमनेर असेल राहता असेल शिरा असेल कोकणगावला न्याय देण्याची भूमिका आपले आणि नवीन पाणी निर्माण केलं तर नाही तर शेवटचं रोटेशन मी राजकीय जीवनामध्ये आरोप करणार नाही दोन हजार पाच चा जो काळा कायदा झाला तो काळा कायदा आपल्याला घातक आहे आता आपल्या धान्यामध्ये आपण राहिलेलं पाणी चार रोटेशन मध्ये देतो परंतु दोन हजार पाच चा काळा कायदा आमच्यासाठी आहे एकशे नऊ पी एम सी पाणी आहे आपल्या नगर आणि नाशिक साठी ऐंशी पी एम सी पाणी नगर नाशिक जिल्ह्यासाठी उपलब्ध आहे आता तुम्हाला जर खाली पाणी जर सत्तर पासष्ट टक्के धरण भरलं नाही तर वरतून पाणी खाली सोडावं जायकवाडीच्या जा क्षेत्राच्या जा खाली तिथे बागायत क्षेत्र तिथे कारखाने झाले पाणी उपलब्ध झाले दुण दुण आपल्याकडे चार मोठे शेंदे अडचण होतात त्यांनी सहा सहा मोठे आणि शेतकऱ्यांकडे आणि म्हणून काल परत ते मागणी करत होते आम्हाला पेयला पाण्याची विनंती करा पण दोन हजार पाच चा काळा कायदा झाल्यामुळे हक्काचं आणि हक्काचं पाणी मागल्यामुळे ठिकाणी पाणी जर भरलं नाही किंवा साठ टी एम पाणी भरलं पन्नास टी एम पाणी भरून भरलं तर वरच वीस टी एम पाणी त्यांना खाली सोडावं लागेल तो काय म्हणून समान वाटप जो विषय आहे तो घातक याच्यासाठी आहे की खाली जायचं धरण जर बदललं आणि वरचा झाला धरण बदल जायचं खालचं पाणी तुम्ही वरती कस देणार आहे ते न बघता त्या शासनाच्या काळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री त्यावेळेस मराठवाड्याचे उदमीला सर्वदेशी छूट द्यायचं त्यांनी हुकर तू त्यावेळेस पाणी गळून आल्याचा निर्णय केला आणि तो दुर्भाग्य आता कोणीच सरकार आलं आपल्या गावातला दोन मुख्यमंत्री झाला तरी ते कठीण आहे बनले आणि म्हणून मला वाटतं पुन्हा एकदा साहेब आशीर्वादाने एकशे पंधरा टी पाणी आपण आढळलं तर आपल्या वाघामध्ये पंधरा पंचवीस टी एम सी पाणी काही नाशिक जिल्ह्यासाठी आणि बाकीचं उरलेलं मराठवाड्यात देखील देण्याची पर भूमिका परंतु आपल्या हातात पाणी आपल्याला मिळालं पाहिजे पाणी असेल तर शेतकरी सुखी राहू शकतो त्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे त्या ठिकाणी आपल्या चालू आहे आहे संगमचा वेगळा विषय श्रीरामपूरचा वेगळा विषय आहे त्या भागामध्ये विषय पण त्या ठिकाणी मी एकच सांगू शकतो की लोकसभेमध्ये निवडणूक लढवत असताना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करणार आहे आणि मोदी साहेबांचं काम आहे हे सर्वसाधारण जनताला न्याय देण्याची भूमिका आहे आणि म्हणून मी खासदार केलं म्हणून एक आपल्याला विनंती करतोय की मी खासदार पंधरा वर्ष आमदार देखील होतो आता, दो आता ले ले। शेवर्तार शेवर्तार मी दोन हजार चौदा ते आता दहा वर्ष माझं लागलेलं आहे म्हणजे मला शेवटचा टम आहे शेवटचा खासदार निधीचा माझ्या राजकीय जीवनामध्ये मी माझा एकही रुपये खासदार निधीचा शिल्लक नाही परंतु नऊ ते दोन हजार चौदा ला ह्या भागाचे जे खासदार होते आणि कार्यसम्राट म्हणत होते मला एक कोटी एकतीस लाख रुपये त्यांचे अखर्चित निधी आहे तो खासदार म्हणून मला प्राप्त झालेला आहे आणि सभामंडपच करणं हे विषय नाही तुम्हाला माझी चॅलेंज आहे की काम मी कोल्ड स्टोरेज असेल योग भवन असेल सोलर स्ट्रीट लाईट असेल सो हे विशेष बाब म्हणून केंद्र आणि राज्य शासनाचा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून मी दहा कामं सांगू शकतो खासदार निधी मला अधिकार आपण दिलेला आहे खासदार म्हणून त्यामुळे तो निधी कशाला खर्च करायचा तो अधिकार तुम्ही खासदार केला तर मला अप्राप्तच झाला नसा परंतु माझं मत आहे केंद्र आणि राज्यातून अनेक योजनेला पैसे आणले त्याचा खरं परीक्षेचा काळ आहे आणि हा परीक्षेचा काळ येणाऱ्या लोकसभेमध्ये प्रचाराच्या रूपाने आमच्याकडून एक चूक झाली माझा राजकीय जीवनामध्ये काम करताना पकी मारणं उद्घाटन करणं मंजुरी झालं आम्ही हे केलं नाही आणि हे साठ वर्षाच्या काळात आहे आता काही नदी नही मोड होणार नाही लहान मुलगा असेल तसं सांगतो आज साठ वर्षात काय मोड करणार आहे म्हणून चांगलं काम करण्याची भूमिका आहे आणि लोकांनी आम्हाला बाज वेळेस चपटी नाही पॅकेट नाही सर्वच आहे त्यांना त्याच कारण आहे तुम्ही देणारे आहेत आणि खाली मी पण राहायला मध्ये आता आम्ही घेणार आहे त्यामुळे तुम्ही दान सुरू असल्यामुळे त्याला जर सर्वांना समावेश करा नवीन आपण निर्माण केल्यानंतर त्याला पहिलं प्राधान्य आहे आपण जे पाणी देतात आपल्याला वंचित राहिलेला भागाला पाणी कसे मिळेल

लाईट कमी आहे पराव दहा फुटाचा असेल तिथं लाईनिंग चालू आहे पण ती चाळीस पन्नास फुटाचा जे पराव आहे तिथं ब्लॉकच करावा ही शेतकऱ्याची मागणी आणि आम्ही ती मागणी केली हो हो। आता लवकर लवकर ते काम आता टेंडर झालेलं आहे एक सहा आठ महिन्यामध्ये ते काम पूर्ण उजव्या कालव्याचं काम अजून नाही काही ठिकाणी तरी मग पाणी येण्याची इतकी घहिा पत्ता लवकर लवकरच निदान झाली आहे आम्हाला आम्ही शेतकऱ्यांच्या कालव्यांना जशी तुम्ही गायी केली आहे बरोबर परंतु आमच्या तालुक्यासाठी जे उच्चस्तरीय कालवे ते तयार केलेले त्या कालव्याच्या प्रश्नाकडे मात्र तुम्ही कधी बोललेले नाही मी त्यावेळेस शेतकरी माझ्याकडे आले खाण्याच्या संदर्भात कधी मेहभूबा मी कधी राजकारण करत नाही त्यामुळे त्यांनी एक 5 डेकर आणि म्हणते जोजेस टीचर सेला 7 डेकरी आणि 2 सिटी आधी केले आणि काय होते याच्यामध्ये तुम्हाला आता आमच्याकडे नाही शैक्षणिक संस्था नाही साखर कारखाना नाही त्यामुळे तुझी आमचं नाही आमचं तुम्ही समजून घ्या जरा आम्ही आले तर आमचं दुकान चालू होतं तुम्ही गेले दहा वर्ष या मतदार नेतृत्व करतायत किंवा प्रतिनिधित्व करतायत तुम्ही मतदारसंघातल्या प्रत्येक गावात गेले का दहा वर्षामध्ये खासदाराच्या संदर्भ या अडचणी असेल त्या दिवशी बिता गावामध्ये गेलो होतो त्यांना आम्ही विचारलं तुमचे खासदार कोण आहेत तर त्यांना त्या ठिकाणी सांगता नाही आलेलं आमचे खासदार कोण आहेत पण त्या लोकांनी सांगितलं आम्हाला खासदार कोणी माहीत नाही असं म्हटलं ते बिताक्याच तुम्ही बिताक्याला जाऊन आले पण बिताक्याचं जे पाणी वळवण्याचा प्रकल्प आहे त्याचं काय सांगताय तुम्ही बिताक्याचं पाणी वळवण्याचा <laughs> न्यूट्रॉनला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा न्यूट्रॉनला आवळा कॅन्डी आवळा शरबत आवळा मुरब्बा आणि बरेच काही न्यूट्रॉन